श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम ह्रीं सूर्याय नमः. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. नवीन वर्षातील पहिला सण मकर संक्रांती. नकारात्मकता घालवणारा, आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणणारा रवी म्हणजे भगवान सूर्यदेव मकर संक्रांतीला मकर राशीमध्ये प्रवेश करतात आणि मकर संक्रांतीपासून उत्तरायण म्हणजेच देवांचा दिवस सुरू होतो. यावर्षी मकर संक्रांत कधी आहे, संक्रांतीचा पुण्यकाळ काय आहे, याविषयी माहिती पाहूया. तसेच या दिवशी काय करावे, कोणत्या गोष्टी टाळाव्यात, कोणाची सेवा करावी, मकर संक्रांतीचे स्वरूप कोणते आहे, त्या दिवशी काय दान द्यावे, कोणते वाण द्यावे, याचा संकल्प काय करावा, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही दाबा. आणि हा सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांत ही शुभ तिथी आहे. वर्षातील पहिला सकारात्मकता आणणारा हा सण आहे. मकर संक्रांत जवळ आली की सर्वांना प्रश्न पडतो, विशेषतः महिलांना, संक्रांत कशावरून आली आहे? मनात कुठलीही भीती शंका ठेवायची नाही. बराच वेळा मकर संक्रांतीची विषयी अफवा पसरवल्या जातात, लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा कुठल्या कोणत्याही गोष्टींना शास्त्राचा आधार नाही, त्यामुळे अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. या दिवशी भगवान सूर्यदेवांची शक्य होईल तेवढी उपासना करा आणि आपल्या जीवनातील नकारात्मकता घालवण्याची संक्रांतीचा पुण्यकाळामध्ये दाने करावीत, वाण द्यावं, संकल्प करावा, सेवा करावी. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत आणि काही गोष्टी आहेत ज्या टाळायच्या आहेत. तर दोन हजार चोवीस सालाचं मकर संक्रांतीचं स्वरूप बघूया. शके एकोणीसशे पंचेचाळीस पौष कृष्ण तीस तीन रविवार चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री पहाटे दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. म्हणजेच मकर संक्रांती आली आहे. सोमवारी पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संक्रांतीचा पुण्यकाळ चालू होतो. तो सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत. या पुण्यकालामध्ये स्त्रियांनी विशेषतः वाण कसा द्यावा, हळद कुंकू भरा करावं, भगवान सूर्यांची उपासना करावी, आपल्याला शक्य होईल ते दान करावं, संकल्प करावा. या दिवशी काय करावं, तीळ मिश्रित उदकानं म्हणजेच आंघोळीच्या पाण्यामध्ये ती टाकून स्नान करायचं आहे. तिळाचं उटणं अंगाला लावायचं आहे. तीळ होम करावा. भगवान सूर्यांच्या मंत्रांचा, भगवान विष्णूंच्या मंत्रांचा, श्री स्वामी समर्थांच्या मंत्रांचा जप करायचा आहे. म्हणजेच पहाटे उठून पठण करायचं आहे. आपल्या घरामध्ये हवन करावं, तीळ होम अवश्य करावा. तो कसा करावा हा नक्कीच आपण पुढे पाहूया. त्यानंतर आपण तीळ अर्पण करू शकता. तीळ भक्षण म्हणजेच या दिवशी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, म्हणजे आपण सर्वांना एकमेकांना तीळ आणि गूळ द्यायचा आहे, तीळ दान करायचे आहे. अशा सहा प्रकारे तिळाचा उपयोग या दिवशी केला असता सर्व पापांचा नाश होईल. संक्रांती देवीचं या वर्षीचं स्वरूप समजून घ्या. दरवर्षी संक्रांती देवीचे वाहन, तिचे उपवाहन, त्याचप्रमाणे तिने वस्त्रशस्त्र या सर्व गोष्टी बदलतात. आपल्याला सर्वांना माहितीच असेल, मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीनं अवतार धारण करून शंकरासूर नावाच्या उन्मत्त झालेल्या राक्षसाला मारलं होतं. तसेच संक्रांतीच्या दिवशी शंकासुराचा भाऊ जिंकलासूर याचा देखील वध केला होता. पृथ्वीवरचा अंधकार नष्ट करून प्रकाशाचा किरण देणारी मकर संक्रांत यावर्षी विशिष्ट कारणावरून सूर्याचे संक्रम संक्रमण होत असल्याने संक्रांतीचे वाहन घोडा असून तिचे उपवाहन सिंह आहे. संक्रांतीने काळ्या वस्त्र परिधान केलेलं आहे, म्हणजेच आपण संक्रांतीच्या दिवशी काळं वस्त्र परिधान करू नका. तसं कुठलेही शुभकार्य म्हण करताना म्हणतात की काळा रंग शक्यतो टाळावा, त्यामुळे या दिवशी काळे कपडे घालू नका. संक्रांतीने हातात भाला घेतले आहे, हळदीचा टिळा लावलेला आहे. संक्रांत ही वयोवृद्ध असून ती खालीच बसलेली आहे. तिने वासाकरता दुर्वा हातात घेतलेला असून ती चित्रांना भक्ष्य करीत आहे. संक्रांत ही ब्राह्मण जातीची असून घोषणार्थ तिने सोनं धारण केलंय, म्हणजे यावर्षी सोने हे महाग होणार शक्यता आहे. संक्रांतीचे वार नाव गोरा, नक्षत्र नाव महोदरी आहे. तसेच सामुदाय एकूण पंधरा मुहूर्त आहेत. संक्रांत ही उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे, नैऋत्य दिशेला पाहत आहे. आता आपण पाहूया संक्रांतीच्या पुण्य काळामध्ये कुठल्या गोष्टी या टाळायच्या आहेत. तर पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण या गोष्टी शक्यतो टाळाव्यात. कोणाशी कठोर बोलू नका, कोणाशी वादविवाद घालू नका, कलह करू नका. घरामध्ये तसेच घराबाहेर आपले मन शांत ठेवा. यावर्षी संक्रांतीच्या दिवशी वृक्ष गवत तोडू नया नका. त्याचप्रमाणे गाई म्हशींची धार काढणं देखील टाळा. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचा आणि मांसाहार करायचा नाही. आता आपण बघूया संक्रांती पूर्व काळात स्त्रियांनी करावयाची दान किंवा वाहन किंवा कुठले वाण द्यायचं आहे, कोणते दान द्यायचं आहे याची माहिती या दिवशी आपण नवीन भांडे, गाईला घास द्यावा, अन्न द्यावं, अन्नदान करावं, तीळ पात्रदान करावून शक्यतो तिळगुळ, सोने, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दाने आपण कराव्या करायला पाहिजेत. या ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या व्यतिरिक्त या दिवशी दानाला अतिशय महत्त्व आहे. आपल्याला जे शक्य होईल ते दान सत्पात्री व्यक्तीला करावी. ब्राह्मणाला केलं तरी चालेल. एखाद्याच्या भिकारी आला त्याला सव्वा शेर देखील तुम्ही देऊ शकता. या दिवशी वाहन वाहन दिले जातात. हळद कुंकू करून अवश्य द्यावीत. दानाचे महत्त्व यासाठी आहे. मकर संक्रांतीला सूर्य उपासना केली जाते आणि सूर्य ही देवता दानाची ओळखली जाते. स्वतः तळपत राहून पृथ्वीवरल्या प्रत्येक जीवाला प्रकाश देण्याचं काम सूर्यदेव करतात. या दिवशी त्यामुळं दान देताना भगवान सूर्यांचं नामस्मरण करायचं आहे. आता बघूया या दिवशी दान देताना संकल्प कसा करावा. तर आपल्या उजव्या हातामध्ये एक चमचा पाणी घ्या, त्यामध्ये हळद कुंकू फुलं वगैरे टाका. भगवान सूर्यांचं नामस्मरण करा आणि म्हणायचं की श्री स्वामी समर्थ महाराजांचा सेवेकरी मकर संक्रांतीनिमित्त संक्रांतीच्या पुण्यकाळामध्ये माझ्या घरातील काही मानसिक आर्थिक स्थैर्यासाठी, भ सौभाग्यासाठी, धनधान्यासाठी, समृद्धीसाठी यथाशक्ती हे दान करीत आहे असं म्हणून हातातले जे पाणी आणि फूल आहे ते त्यांना मध्ये सोडून द्यायचं आहे तामणामध्ये. आणि एखाद्या सुवासिनीला हळदी कुंकू करून वाण द्यायचं आहे. ब्राह्मण उपलब्ध असेल तर त्यांचं पूजन करायचं आहे आणि कोणी याचकाला एखादा किंवा कोणालाही आपण या दिवशी दानधर्म करू शकता. या दिवशी कुठलीही सेवा करावी तर बघा, संक्रांतीचा पुण्यकाळ हा भगवान विष्णूंच्या सेवेसाठी पूजेसाठी अतिशय पुण्यकारक मानला जातो. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचे पठण करा. श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करा. या दिवशी सत्यनारायण पूजा, कुठल्याही विष्णू मंत्राचं यथाशक्ती पठण करा. तसेच या दिवशी भगवान सूर्याची उपासना करा. फलदायी पुण्यदायी मानली जाते आणि म्हणूनच ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा यथाशक्ती पठण करा. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे पंधरा जानेवारी रोजी पुण्यकाळात सकाळपासून सूर् सूर्यास्तापर्यंत आपल्याला घरामध्ये तीळ होम हवन अवश्य आता आपण बघूया कसं करायचं आहे ते अवश्य करून घ्या. बघा, तीळ हवन कसं करावं. हवन कुंड किंवा मातीच्या कुंडीत घेऊन शेणाची गोरी, नारळाच्या शेंड्या घेऊन शुद्ध तूप कापरानं हवनकुंड प्रज्वलित करा आणि हळद व अक्षता, हळद कुंकू अक्षता फुलांना वहन करण्याची पूजा करायची आणि आपल्याला हवन पुण्याची पूजा करायची आहे. काही मंत्र पठण करून स्वाहाकार करायचा. स्वाहाकार करताना, आहुती देताना, स्वाहा म्हणताना आपण काय करायचं आहे तर श्री स्वामी समर्थाय नमः स्वाहा असं म्हणून अकरा वेळा आहुती द्यायची आहे. स्वाहा म्हणताना काळे तीळ वापरायचे आहेत. त्यानंतर नवग्रह स्रोताचा आपण पठण करायचे आहे. प्रत्येक मंत्राचं पठण झाल्यानंतर स्वाहाकार करायचा. तिळाचा हवन म्हणजेच काळे तीळ हवन हवनामध्ये सोडून द्यायचे आहेत किंवा भगवान सूर्याचा मंत्र सूर्याय नमः स्वाहा म्हणताना का जे काळे तीळ आहेत ते सोडून द्यायचे आहेत हवनामध्ये व श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे. सूर्याचा मंत्र एकशे आठ वेळा घेतला तरी चालेल, एकवीस वेळा घेतला तरी चालेल. स्वाहाकार करावा यथाशक्ती आपण हे हवन करावं. त्याप्रमाणे भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा म्हणताना काळे तीळ हवनामध्ये सोडायचे आहेत. अशा पद्धतीने या दिवशी अत्यंत सोप्या पद्धतीने हा हवन करायचा आहे. हवन झाल्यानंतर हवन शांत होऊन द्यायचं, पाण्या पाण्याने भिजायचं नाही. हवन करताना लहान मुलांना तशी स्वतःची काळजी घ्या, थोडंसं लांब बसून हवन करावे. अशा प्रकारची मकर संक्रांतीच्या दिवशी सकारात्मक दृष्टीने या सर्व सेवा करा. जमेल तेवढं करत राहा, देव आपल्याला काही कमी पडू देणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी बोला ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.